श्री स्वामी समर्थ दोस्त. तर आज तुम्ही बघू शकता मी आज चकल्या बनवते आणि चकल्या काही आपल्या रेग्युलर चकल्या नाही आहेत, त्या थोड्याशा वेगळ्या चकल्या आहेत, कुरकुरीत आणि एकदम चवीदार चकली बनवते मी आज. आणि ही चकली आहे बनवलेली मी फुटाणे आणि याची बनवलेली आहे. फुटाणे आणि आपले पोहे असतात ना त्यांची खूप सुंदर लागतात, खूप छान लागतात हे चकल्या आणि टेस्टला एक नंबर असतात, खूप सुंदर लागतात चकल्या आणि कुरकुरीत येतात. तर आणि मस्तपैकी आणि थोडंसं नवीन वेगळी काही चव पण येते त्याला आणि नवीन काहीतरी टेस्ट येते, खूप सुंदर. आपण दिवाळीला आपली एवढी धावपळ असते की चकल्यांचं भाजणी भा भाजायची आपल्याला लक्षात येत राहत नाही, त्यावेळेस या चकल्या आपण खाऊ शकतो. ह्या तुम्ही चहाबरोबर नाश्त्याबरोबर बी ख खाऊ शकता आणि छोटीशी भूकला तर एकदम बेस्ट असते. तर मग चला मग बघूया ह्या चकल्या बनवल्या कशा आहेत आणि कशा ब क- करायच्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीच्या चकल्या आहेत, काही खूप काही त्याला साहित्य बी लागणार नाही. आपल्या रेग्युलर चकलींना जेवढं साहित्य लागतं तेवढ्या चकली, तेवढं साहित्याची गरज आहे आणि बाकी काही करायची गरज नाही. तर मग चला मग बघूया की त्या चकली आपण चकल्या कशा बनवायच्या आहेत अगदी सोप्या पद्धतीने. ते हे बघा मी अजून हे हे खूप सुंदर आहे, तर तुम्हाला परत मी एकदा दाखवते. खूप सुंदर हे बघा किती किती कलर किती छान आला. ह्याच कलरच्या चकल्या आपल्याला हव्या असतात. तर चला मग बघूया की कशा बनवलेल्या आहेत आणि काय काय साहित्य त्याला लागणार आहे अगदी सोप्या पद्धतीत. तर मी त्याच्यासाठी घेतलेलं आहे इथं फुटाणे घेतलेले आहेत, एक वाटी फुटाणा घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता फुटाणे जे आपले रेग्युलर काळे फुटाणे त्यांचे फोत्र वगैरे मी सगळं काढून घेतले आणि जे कडक भाग असतो तोही मी काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग ज्या वाटीभर ए फुटाणे घेतले त्याच वाटीभर एक दोन वाट्या पोहे घेतले. आपले रेग्युलर पोहे आहेत जे आपण कांदा पोहेसाठी वापरतो तेच पोहे घेतलेले, मी दुसरे कुठले पोहे घेतलेले नाही आहेत. तर ते पोहे पण मी चांगले स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि ते आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया.
मिक्सरमधून काढून घ्यायचे आणि हे बघा मस्तपैकी बारीक झालेलं आहे. बघून घ्यायचं बारीक झालं आहे का नाही, नाही झालं तर तुम्ही डबल एकदा फिरून घ्या, कारण की एकदम बारीक पाहिजे आपल्याला, म्हणजे खूप बारीक पण नाही, पण मग त्याच्यात अगर जाड राहत असेल तर एवढेही लोक. तर इथं मी परत एकदा फेर मारला तर बरोबर झाले माझे आणि मी आता हे काढून घेईल आणि ह्याच पद्धतीने मी दुसरे पण काढून घेईल मिक्सरमधून आणि तेही दोनदा मस्तपैकी असे फिरून घेईल. आणि तुम्ही तसंच करा आणि त्यानंतर मग आपण बाकीच्या गोष्टी करूया. आणि त्यानंतर हे बघा हे बघा मी परत एकदा फेरून घेतलं, हे पण फेर झालेलं आहे आपलं. आता हे मी हे एका ह्याच्यात काढून घेईल आणि जे आपण फुटाणे घेतलेले एक वाटी ते फुटाणे घेईल आणि तेही मिक्सरमधून काढून घेईल. आणि ते मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर मग ते चाळून आपण चाळून पण घ्यावं लागेल. इथं मी पोहेंचं काय चा चाळायची गरज नव्हती, पण फुटाणे चाळायची गरज आहे आपण ते, कारण फुटाणे सगळे बारीक होत नाही, थोडेसे कण राहूनच जातात, त्याच्यासाठी मी चाळून घेते. चाळल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. थोडे एक दोन कण राहूनच जातात, कारण की त्याचे हे असतं. हे बघा इथं मी चाळून घेतलं, तुम्ही बघू शकता जाडसर राहिलेलं होते. बघा किती कण निघाले. हे आपले मग ते आपल्याला हे होऊ शकत होतं म्हणून मग मी ते आता ते साईडला ठेवलं. आता हे दोघं जो पीठ आहे ते एकसारखे एक एकजीव करून घ्यायचे, चांगले मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपण मस्तपैकी हे करून घ्यायचे. मस्तपैकी आधीच मिक्स व्यवस्थित करून घ्या, नंतर मग त्याच्यात आपण मसाले टाकूया. मसाल्यांमध्ये आपले रेग्युलर मसाले जे आपण प्रत्येक चकलीच्या याला यूज वापर करतो तेच मसाले वापरायचे, दुसरे कुठलेही मसाले वापरायचे नाही आहेत. तर मग हे चांगलं आता माझं मिक्स झालेलं आहे आणि त्यानंतर मग मी याच्यात मसाले टाकेल. मसाल्यांमध्ये आपले हे माझं जिरा आणि ओवाचं पावडर आहे, जिरा ओवाचं पावडर आहे जी मी ऑलरेडी करून ठेवले, ते दोन चम्मच घेतले. त्यानंतर मग बाकीचं हे आपलं थोडासा मी ना लाल काळी तीळ येते ती घेतलेली आहे, थोडीशी व्हाईट तीळ येते ती पण घेईल. आणि त्यानंतर मग आपलं ही व्हाईट तीळ आहे, दोघं तीळ मी टाकलेले, ते छान लागतं, टेस्ट चांगला येतो दोघांचा. आणि ऑफ ला काळी तीळ तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचे तर टाका, नाही टाकले तरी चालेल. ही ले रेड चिली टाकते.
तुमच्याकडे रेड चिली नसेल तर तुम्ही लाल पावडर टाकू शकता. इथं मी कस्तुरी मेथी ती थोडीशी चुरून त्याच्यात टाकते. वाटलं तर तुमची ही चुरली जरी जात असेल तर तुम्ही थोडीशी गरम करून तिला चुरून घ्या. आणि त्यानंतर मग आपलं हळद आहे, थोडंसं लाल तिखट बी टाकलं, नॉर्मल टाकते मी, जास्त नाही, कारण आपण ऑलरेडी लाल चिली टाकलेली आहे म्हणून. नंतर मग हळद आहे, हिंग आहे, धनिया पावडर हे सगळं टाकायचं. हिंग, धनिया पावडर आणि त्यानंतर चवीनुसार मीठ हे सगळं टाकायचं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाले आपण आधीच जवळ काढून ठेवत जा, म्हणजे मग आपल्याला हे नाही होत, धावपळ नाही होत आणि लय व्यवस्थित आपले काढले जातात. ते आता मी चांगले मिक्स करून गेला आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात मी तेल टाकेल. तेल पण आपण गरम करून घ्यायचं, थोडंसं, जास्त गरम नाही करायचं, थोडंसं गरम करायचं. तर तेही मी टाकून घेईल आणि त्यानंतर मग हे चांगलं मिक्स करून घेईल. हे मी चवीनुसार मीठ टाकलं आता. आता हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग तेल त्याच्यात तेल टाकायचं आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं मिक्स झालेलं आहे. हे बघा, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आणि हे मसाले चांगले मिक्स व्हायलाच पाहिजे, नाही तर मग एक साईडला खूप तिखट, एक साईडला खूप पिकं होऊन जाईल. आणि त्यानंतर मग आपण इथं हे मी तेल टाकलं आता थोडंसं आणि थोडं जास्त गरम नाही पाहिजे, कमी गरम पाहिजे, जास्त गरम नाही घ्यायचं. हे बघा, हे मी आता हे पण चांगलं मिक्स करून घेईल आणि नंतर मग एक याचा एक डो करून घेईल आणि त्यानंतर मग बाकीचं आपण पोषक करू. हे बघा, हे मस्तपैकी आणि तेल गरम असल्यामुळे चम्मचने तुम्ही सावकाश करा, नाही तर मग चटका लागायची भीती असते. हे तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मग <clears throat> म्हणजे मग ते सगळं एक एकजीव होईल आणि त्यानंतर मग आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याचा एक डो करून घेऊया. पाणी थोडं थोडंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही, थोडं थोडंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही, नाही तर मग तो मऊसर होऊन जाईल. मऊ झाला तर मग आपले कुरकुरीत चकली नाही येणार, अशी वातडी होऊन जाईल. याच्यासाठी आता मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते, तुम्ही बघू शकतात. आणि जेवढं तुम्ही व्यवस्थित मिक्स करणार तेवढं तुमची ट चकली चांगली येईल. आणि कुठलाही पदार्थ करायचा असला म्हणजे आपलं जे डो असतो त्याला चांगली मेहनत घ्यायची. त्याच्यानंतर जेवढी तुम्ही चांगली मेहनत करणार त्याच्यावर तेवढी ते चवीदार येतं आणि टेस्ट येते. हे बघा मस्तपैकी आता याला आपण एक सारखा डो बनवून घेऊया आणि त्याला थोडं थोडं पाणी टाकून टाकून असं एक मस्त बी सॉस डो करून घ्यायचा. मऊसर डो करायचा, जास्त मऊ नाही करायचा. मऊ करायचं म्हणजे खूप मऊ नाही करायचा, मेडम ठेवायचा, म्हणजे जास्त कडक बी नाही जास्त मऊ पण नाही, मेडममध्ये तो डो करायचा. आणि जास्त कडक होऊन बी गेला तर करताना थोडं थोडं चोळून चोळून करताना तुम्ही अजून मऊ कर मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती छान कलर आला पिठला, म्हणजे आपली चकलीला बी कलर खूप छान येईल. अगलं पिठला एवढा चांगला कलर आला याच्यात आपली चकली बी चांगला कलर येईल. आणि टेस्ट तर मग विचारू नको, खूप छान टेस्ट येते आणि खूप सुंदर लागते. तर चला मग आता ये आपण आता आधी मिक्स करून घेऊ, चांगला डो बनवून घेऊ. आणि नंतर मग हे बघा माझा हा डो जवळजवळ तयार झालेला आहे आणि याला मी आता थोड्या वेळ साईडला ठेवले. बघा मस्तपैकी किती छान झालेला आहे आणि मला तर कलर बघूनच खूप आनंद झाला. खूप कलर छान कलर आला आणि वास सुगंध इतका सुंदर येतोय त्याचा, लोक विचारा खूप सुंदर सुगंध येतोय. आणि मस्त मी <laughs> आता काय सांगू काय, तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा की किती छान चकली झाली. तुम्हालाही नक्की आवडेल, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा नक्की. सोपी पद्धत आहे, खूप कठीण आहे, काही झंझट नाही, काहीच नाही आहे. खूप सोप्या पद्धतीचे तुम्हाला ही भेटेल. आणि अशाच पद्धतीने एक ग्लासभर पाणी मला लागलेलं आहे, ग्लासभर पाणी लागलं डो बनवायला. तुम्ही तुमचा अंदाज घेऊ शकतात, पण मग काही जास्त हे नाही, थोडंसं उरलेलं आहे बघू शकता तुम्ही. तर मग मी अजून थोडंसं पाणी लावते, म्हणजे अर्ध्याला बी थोडंसं कमी आहे, एकदम नॉर्मल थोडंसं पाणी लावते आणि हे अजून थोडंसं मिक्स करेल. मला थोडासा कडक लागतोय वाटतोय म्हणून मग मी थोडंसं अजून पाणी लावून हे मिक्स करून घेते. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि जी बी रेसिपी असते मी आधी स्वतः ट्राय करते, मग तुमच्यापर्यंत देते, ती तुम्हाला देते, कारण की मी आधी स्वतः त्याच्यावर ट्राय करते आणि मगच तुमच्यापर्यंत ती आणते आणि तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते. कारण की टेस्ट आणि चव आणि कलर खूप महत्त्वाचं असतं. एक बघा मस्तपैकी आपला हा तो तयार आहे. आता मी याची थोड्या वेळ हे साईडला ठेवेल आणि नंतर मग चकल्या करायला घेईल. तर आता इथं मी अर्धा अर्ध्याला थोडासा एक दोन गोळा घेतला आणि तो मी आता थोडासा चोळेल आणि आपल्या याच्यात टाकेल. <clears throat> हे बघा मस्तपैकी आता आपण हा मिक्स करून घेऊया. तर मग मी हा चांगलाच मळून घेईल आणि त्यानंतर मग आपल्या चकलीच्या साच्यात टाकेल, चकलीच्या साच्यात. आणि दरवेळेस असंच करायचं, थोडंसं मळ मळून घ्यायचं कारण त्याच्यावर पापडी पण येते. हे बघा मस्तपैकी आता मळून घ्यायचं आणि नंतर मग आपल्या चकलीचा जो साचा आहे त्याच्यात टाकायचं. चकलीचा साचा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, स्टील, पितळचा. हे बघा मस्तपैकी, हे बघा मस्तपैकी मळून घ्यायचं. तुम्हाला जेवढं मळता आलं तेवढं मळून घ्यायचं आणि नंतर मग साच्यात टाकायचं. आणि मी पहिलेही सांगितले, जेवढं तुम्ही च पिठावर जेवढी मेहनत घेणार तेवढी आपली चकली कुरकुरीत आणि सो छान येईल. आणि कुठलाही क पदार्थ करायचा असला त्याला जेवढी मेहनत घेतली तेवढं आपली छान येते चकली, खूप छान येतात. पदार्थ खूप जो बनवतो तोही छान येतो, टेस्ट येते त्याला. आता ह्या माझा स्टीलच्या चकलींचा मस साचा आहे, त्याच्यावर मी आता टाकते. आणि नंतर मग हे बघा मी तुम्हाला शेवटी शेव श सुरुवातीला खूप तुटत होते, मग नंतर मग खूप छान झाले ते. खूप छान झाले. नंतर सुरुवातीला खूप तुट तुटत होते, नंतर मग हे बघा मस्तपैकी आले बघा, नंतर खूप छान आले ते आणि व्यवस्थित आले. तर मी मी त्याच्यातच तुम्हाला बनवून दाखवत होती, मग नंतर मग बनवते. हे बघा मस्तपैकी खूप छान आकार आला. हे बघा तुम्ही बघू शकता माझ्या मिस्टरांनी बाकीचे हे एक दोन मी तुम्हाला बनवून दाखवते, बाकीचे माझ्या मिस्टरांनी बनवले, त्यांनी त्यांनी माझी हेल्प मदत केली. दरवेळेस रोहन बी करतो माझी मदत, अशी काही बनवायचं असलं का. तर तुम्ही बघू शकता खूप छान येते माझ्या चकल्या. हे बघा खूप सुंदर झाल्या. मी तुम्हाला अजून बनवून ते मला ना तिथं <laughs> पीठ पण असल्यामुळे तिथं जमत नव्हतं. हे बघा आता मी ताट घेतलं, ताट त्या ताटात करून दाखवते तुम्हाला. तिथं मला ना जमतच नव्हतं, पीठ पण होतं. तर हे बघा मस्तपैकी झाल्या, किती छान येत आहेत तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला पहिले सांगितले खूप सुंदर चकल्या आल्या, खूप सुंदर झाल्या. हे बघा किती छान येतोय आकार आपला. ह्याच पद्धतीने असे करायचे तर खूप सुंदर झाले. मी तुम्हाला अजून करून दाखवते एक दोन. हे बघा खूप सुंदर चकली झाली, किती छान आकार आलेला आहे. हे बघा खूप सुंदर झालेले आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला अजून एक दोन करून दाखवते. तर हे बघा किती छान झालेलं. मी अजून तुम्हाला एक दोन करून दाखवते, बघू शकता खूप सुंदर आकार आला आणि खूप छान पण झाल्या आणि तळायला बी तेवढ्या सोप्या झाल्या, काही मेहनत करावं लागली नाही करावं लागली नाही आहे. हे बघा तुम्ही बघू शकता खूप सुंदर चकली झालेली आहे, एकदम बेस्ट आणि खूप छान झाल्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदा तरी ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला कमेंट करून नक्की सांगा की कशा झाल्या त्या चकल्या तुमच्या. आता मी इथं तळते, बघा तळून बघू शकता छान झालेलं आहे. थोडंसं तोंड त्यांचे हे ओपन झाले, कारण की ना ते मी पॅक केले नाही, त्याच्यामुळे ते ओपन झाल्यामुळं ते थोडीशी हे झाले, नाही तर मग खूप सुंदर चकली झाली आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर कलर आलेला आहे. हे बघा मी तुम्हाला अजून तळून दाखवते बाकीच्या. खूप छान म्हणजे खूप हे झाल्या. आणि ना कधी चकली ना अशी डायरेक्ट उचलून टाकायची नाही, कधी पळी या आपलं खुरपी या कशाच्या मदतीने उचलून टाकायची, कारण की ती तुटायची भीती असते. पण मग सहसा तुटत तर नाही, पण मग तरी आपण आपली <laughs> सावधानी हे करायची. हे बघा खूप सुंदर चकली आलेली ना. मी तर डायरेक्ट अशी चम खुरपीने उचलूनच टाकते जास्त करून, चकली कुठलीही करायची असो. पण मग नंतर मग खूप तळून इतकी सुंदर येते आणि ते चकल्या खूप सुंदर लागतात. टेस्टला एक बेस्ट असतं ऑप्शन असतं. चहाबरोबर या तुम्ही स्नॅक म्हणून बी खाऊ शकता. खूप सुंदर चकली येते आणि छोटी मोठी भूकसाठी तर अगदी बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. तुम्हीही नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला कसे वाटली पोहे आणि फुटाण्याची चकली. तर मग चला मग ह्याच पद्धतीने आता मी सगळे तळून घेते आणि मग तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा बघू शकता किती छान आलेले आहेत. मला तर व्हिडिओ बंद करायचीच इच्छा होत नाही आहे. किती सुंदर चकली आलेले, असं वाटतं तुम्हाला किती दाखवू, अजून किती चकल्या करून दाखवू असं वाटतंय. तर मग चला हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती छान पण आलेला आहे. किती सुंदर कलर आहे. तर वाव, किती सुंदर कलर आलेला आहे. तर मग चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ. आणि मला चॅनल माझ्या चॅनल तुम्ही अगर रेसिपी ट्राय करत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.